maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
बैलबंडीनं अवैध रेतीची चोरी, 3 बैलबंडी धारकांवर महसूल विभागाची कारवाई. सडक अर्जुनी तालुक्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. सडक अर्जुनी तालुक्याच्या राका तलाठी कार्यालयाअंतर्गत अवैध वाळूची चोरट्या पद्धतीनं वाहतूक करणाऱ्या बैलबंडी धारकांवर महसूल विभागाकडून कारवाई करण्यात आली आहे. सडक अर्जुनीचे तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या मार्गदर्शनात SDO Arun Kumar Shahar यांच्या आदेशानुसार राका तलाठी कार्यालयातील ग्राम महसूल अधिकारी यांनी फेरफटकादरम्यान ही कारवाई केली आहे. ही कारवाई पिंपरी रेती घाटावरून करण्यात आली असून यामध्ये 3 बैलबंडी धारकांवर अवैध रेतीची वाहतूक करताना ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या कारवाईमध्ये महसूल विभागाकडून 6,000 रुपये दंड वसूल केला आहे. News15 मराठीसाठी प्रतिनिधी सुधीर शिवणकर, Gondia.